सात ते आठ हजार केळी आहे तरी दरवर्षी टेम्परेचर टेम्परेचर अड अडतीस छत्तीस राहते पण यावर्षी टेम्परेचर त्रेचाळीस चौवेचाळीस असल्यामुळे केळीचे खूप मोठ्या प्रमाणात नुकसान होत आहे तर केळीचे पानं क येत पुन्हा वारे वारे असं चक चक्रीवादळ वा वार्यावधान असे खूप संकट शेतकऱ्यांवर येत आहेत केळीचे पानं करता येत पुन्हा केळावर बारीक बारीक डाग पड आहेत काळे कि उन्हाचे जास्त टेम्परेचर असल्यामुळे आणि झाडंसुद्धा उन्हाने टेम्परेचर एवढं आहे की झाडंसुद्धा गळून पडायचं अक्षरशः खूप मोठ्या प्रमाणात शेतकऱ्यांचं नुकसान होत आहे तरी शासनाला आम्ही विनंती करतो की आपण तात्काळ पंचनामे करून तरी शेतकऱ्यांना मदत करण्याची तीन हजार केळीचे झाडं या ठिकाणी लागवड केली होती त्या तीन हजार झाडांवरती आत्तापर्यंत दोन अडीच लाख रुपये खर्च झालेला आहे आता या ठिकाणी केळीला फळ लागायची आणि त्याचा आता घड पडायचा वेळ आलेला आहे मात्र यावेळेला आम्हाला पाणी कमी पडत असल्यामुळं या झाडांची नासधूस होत आहे या झाडांच्या हे सगळे झाडं वाळून जात आहेत झाडं बऱ्याचदा दंड्यातून वाळून प कोलमडून पडत आहेत याच्यामुळे आमचं प्रचंड प्रमाणात नुकसान होत आहे ज्या केळीचे आम्हाला किमान पाच लाख रुपये तरी व्हायचे तेवढेही पैसे होतील की नाही अशी आता आम्हाला शंका वाटत आहे काय जाणवलं एवढं उन्हाचा खूप जास्त फटका बसला ह्याला पाणी कमी पडतं आहे आम्हाला त्याच्यानंतर लाईट बरोबर चालत नसल्यामुळं त्याच्यात अजून अडचण येते की आम्हाला वेळेवर पाणी देता येत नाही ह्याला आता काही खतांची वगैरे व्यवस्थापन करायचं आहे ते खतंसुद्धा आम्हाला सोडता येत नाही आणि आपण बघू शकता की शेतामध्ये झाडाचे पानं कशाप्रकारे वाळलेले आहेत दंडे कोलमडून पडत आहेत केळीचे पूर्ण झाडच्या झाड वगैरे कोसळून पडत आहे उन्हामुळे जेवढं ह्या सगळ्या गोष्टी उन्हामुळं येत आहेत आणि उन्हामुळे ह्या सगळ्या गोष्टीचं आमच्या केळीच्या पिकाचं एवढं मोठं नुकसान पावसामध्ये केळीचे पानं फाटलेले आहेत त्यामुळं ते ऊन मधामध्ये शिरलेलं आहे आणि या टेम्परेचरमध्ये ते झाड सुद्धा आमचं असं सुकून च शेंगा बारीक होऊन चलयात आणि केळीचे पानं सुद्धा सगळे वाळून गेलेले आहेत दोन चार पानं फक्त झाडाला झाडा परत झाडा परत आपले हिरवे दिसालेत त्यामुळं काय झाले केळी कमजोर झालेली आहे आणि याच्यामुळं काय झालं की व्यापारी आमच्या मळ्यामध्ये या आहेत बघून चाललेत कारण केळी उत चांगली नसल्यामुळे या टेम्परेचरामुळं त्याची मागणीसुद्धा बेपारी करणार आणि बेभाव घ्यायलेत सातशे आठशे रुपये पाचशे रुपयापर्यंत याची मागणी आहे तर आज शेतकऱ्याची अशी कंडिशन आहे की आम्ही जे लाख दीड लाख रुपये खर्च केलेला आहे बनाला ते सुद्धा आमचा खर्च निघत नाही पाच सहाशे रुपयाच्या भावानं म्हणून आम्ही सरकारला विनंती करतो की आमचे अर्जंट पंचनामे करून आम्हाला सरकारनं तात्काळ पीक विमा मंजूर करून आम्हाला मदत करावी हे शासनाला आम्ही शेतकऱ्याकडून सर्व विनंती करीत ताज्या घडामोडी पाहण्यासाठी एपीएमसी न्यूज ला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर प्रेस करा